Audio Jungle. Audio Jungle.
M I D C police station. विषय: वर्तमानपत्रात बेपत्ता महिलेची माहिती प्रसारित होण्याबाबत. उपरोक्त विषयास अनुसरून सविनय सादर करण्यात येते की M I D C police station बेपत्ता रजिस्टर नंबर झिरो दोन ऑब्लिक दोन हजार पंचवीसमधील बेपत्ता महिला नामे सौ रोहिणी सतीश वनखंडे, वय वर्ष अठ्ठावीस, राहता शांतीनगर, नियर पाटील नगर, नई जिंदगी, सोलापूर हे दिनांक तीन एक दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजून दहा मिनिटाच्या सुमारास राहत्या घरातून कोणास काही एक न सांगता कोठेतरी निघून गेली आहे. म्हणून त्यांचे पती सतीश यल्लप्पा वनखंडे, वय वर्ष छत्तीस, राहता सदर यांनी दिलेल्या अर्जावरून वरील बेपत्ता रजिस्टर नोंद आहे. सदर बेपत्ता महिलेचे वर्णन खालीलप्रमाणे. बेपत्ता महिलेचे वर्णन: नाव सौ रोहिणी सतीश वनखंडे, वयवर्ष अठ्ठावीस, राहता शांतीनगर, नियर पाटील नगर, नई जिंदगी, सोलापूर. उंची अंदाजे पाच फूट, रंग सावळा, अंगाने मध्यम, कपडे साडी, ब्लाऊज, भाषा मराठी व कन्नड. तरी वरील वर्णनाची बेपत्ता महिलेचा सर्व वर्तमानपत्रामध्ये बेपत्ता झाल्याबाबत प्रसिद्धी होण्यास विनंती आहे.